ड्रायव्हर आलेला आहे.
श्रावण चालला ना, चिकन मटन खाते.
मार्केट आहे.
आमचं चुकलं ह्यो भाजी मार्केट.
भाजी. अशा प्रकारे आम्हाला लाईन मध्ये लावावं लागतंय. हे बघा, ही आमची लाईन.
फस गया मैं.
बाई, काय सांगतोय, काय सांगतोय?
Take the spark.
कंपन्यांना प्रमोट करती, प्रमोशनचे पैसे घेतो आम्ही, कंपन्यांना प्रमोट करते तू. हा, जंगलात वगैरे हाणलंय आम्हाला, पण आपण चाललाव कुठे हे तुम्हाला माहिती आहे का? So hey guys, good afternoon. So आज आम्ही जाणार आहोत ते म्हणजे कोंडेश्वर. सध्या तुम्ही पाहू शकता मी आता गाडीमध्ये, बट ॲक्च्युअलमध्ये मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, म्हणजे आमचा असं स्पेशल प्लॅन काय वगैरे नव्हता, बट माझा थोडासा प्लॅन झाला आणि मग विचार केला की जाऊया आपण. आणि आमच्यासोबत तुम्हाला माहिती आहे कोण आहे. सो ही बघा आमचा
अरे, मी व्हिडिओ तरी चालू केलंय का?
काय
व्हिडिओ तरी चालू केलंय का?
म्हणून मी अशा मुलांना कुठे नेत नाही, हे कारण आहे मित्रांनो.
मी नुसता व्हिडिओ काढतोय.
सो जाऊ दे. तर काल रक्षाबंधन होती, मग कोणाकोणाला राख्या बांधल्या तुम्ही? म्हणजे पोरींनाच विचारते खास करून, आणि मुलांनी तर राख्या बांधल्याच असतील, तो त्याचा काही विषय नाहीये. आणि मग आता आमचा गौरव भाई येतोय, सो तो आल्यावर निघून जाऊया. तर चला, without investing time, let's go.
Bye bye.
हे आपको सूचित करणार है, उसके बाद क्या?
हमको नहीं मालूम.
सो आमचा ड्रायव्हर आलेला आहे. <laughs> सो आम्ही आता चाललो आहोत. म्हणजे आज थोडी मजा येईल, बघूया. आम्ही तिघेच चाललो. Look at that view. ये हा जो व्ह्यू आहे ना, हा व्ह्यू बघा ते आपण इकडे आलेलो आहोत. आणि इकडे आजूबाजूला रिक्षा फिरतात वगैरे. आणि काय बोलले शेठ तुम्ही?
काय नाही बोलत.
एक नंबर तुझी कंबर.
हा? हिला कोणी विचारलं का? काही काही समजत नाही. हा? हिला कोणी विचारलं?
Wow, so beautiful, so elegant, like wow.
wow. Now guys, आम्ही जस्ट आता कोंडेश्वरच्या इकडे आलेलो आहोत. आणि इकडे तुम्ही पाहू शकता की हा जो आमचा टेम्पो आहे ना, तो सध्या आता आम्ही पार्क केलेला आहे. आणि इकडे तुम्ही खूप साऱ्या गाड्या पाहू शकता ज्या पार्क आहेत. आणि आम्ही ना आता आता चाललो आहोत. हा आमचा माणूस काय म्हणतो बघा,
नमस्कार, तुम्हाला येऊन कसं वाटतं इथे?
ते अजून आले नाही, आपणच आलो, त्यांना माहीत कसं काय वाटतंय ते. मग गौरव शेठ काय बोलाल? सगळं बरं चाललंय. मग आमचं काय, आता आमचं सगळं बरंच चाललंय. तर असं आल्यावरती ना इकडे तुम्हाला असं गेट भेटेल, इकडे तुम्ही गाड्या पार्क केलेल्या पाहू शकता. आणि मग चला यार, दर्शन घेऊया महादेवांचे. आज सोमवार तर नाही, आज काय संडे आहे ना, आज संडे, ॲडव्हान्स दर्शन घेऊ.
ॲडव्हान्स.
मंडेला यायला जमणार नाही ना, त्याच्यामुळे. वडापाव वडापाव काय आणला नाही, आवडा लावून तू जरा वडापाव.
येडा.
आवला वडापाव आम्हाला ना सण होई आलाय गारांचा आवाज आवरा आहे ना.
मग तुला काय चिकन मटन मच्छी काय आणू? श्रावण चालला ना, चिकन मटन खाते.
श्रावण चालू आहे ते आम्हाला माहिती आहे, आम्हाला मग श्रावण आहे.
सकाळी गचलून झालं ना, म्हणजे श्रावण आहे आम्हाला.
मग सकाळी काय ग चाललं मी?
मग तू काल बोलला ना श्रावण शनिवार होता, मग तू बोलला ना मी सकाळीच गचलून आलोय नॉनव्हेज.
हो काही सीधा नका ऐकू, मी माझी माणसं आहेत, माझा विश्वास ठेवा.
ऐकू नका, यो तुमचा माणूस नाही, मी खरा सांगतोय.
सो गाईज, अशा प्रकारे आम्ही आता कोंडेश्वरला आलेलो आहोत. सो तुम्ही पुढे जाऊन पाहू शकता की आपल्याला गेट लागतोय. धबधबा रे, छोटा मोठा धबधबा का? <laughs> मस्त आहे. काय सभागृह आहे
मीटिंग मीटिंग इथे मीटिंग होते.
कोणता? अच्छा, मीटिंग झोन आहे काय हो?
कोणत्या धबधब्यावर जायचं ते इथनं डिसाईड होतं कुठं जायचं.
अच्छा, मार्केट आहे बाजी.
आमचा चुकला ह्यो भाजी मार्केट आहे.
काय फन मध्ये घ्या, नॉर्मली फन आहे, तेवढा घ्यायचं, याच्यावर नका घेऊ. बट चांगलं आहे. इकडे मिठाई वगैरेचे स्टॉल आहेत.
मी वरती काहीतरी आहे.
वरती कुठे जातात रे?
मी नाही गेलो कधी.
जाऊन बघा का.
मला माहिती आहे धबधबे आहेत तिथं, धबधबे आहेत.
ठीक आहे, ही बोलते मग आज जाऊनच बघू वरती काय येते. तर आम्ही आता आमच्या चपला काढलेल्या आहेत आणि आम्ही आता निघालो असं थेट मंदिराकडे. अशा प्रकारे आम्हाला लाईनमध्ये लावायला लागतंय. हे बघा, ही आमची लाईन.
चक्रव्यूह में फंस गया मैं.
<laughs> ए गौरव, कुठे बसलाय? <laughs> काय रे बुटके, हे बुटके मार. हा जो गाभारा आहे, तर गाभाऱ्याच्या आम्हाला आतमध्ये जायचं आहे. इकडे आपले नंदी महाराज आहे आणि तुम्ही पाहता गर्दी खूप पाहू शकता. ही काही गर्दी आहे आणि ही माणसं आपली लाईनमध्ये उभी आहेत. तसं मला पण जास्त कंटाळा तर नाही आला, पण काय आहे, लाईनमध्ये उभं राहायचं जाम कंटाळा मला. भाई काय सांगतोय, काय सांगतोय भाईने? काहीतरी सांगितलं नाही का कानामध्ये? भाई तर पूर्ण होईल का मला माहित नाही.
ब्लॅक कलरची स्कॉर्पिओ
<laughs> ब्लॅक कलरची स्कॉर्पिओ
पण जेड ब्लॅक मध्ये. रिक्षा पण चाललं, रिक्षा पण चालल.
रिक्षा पण झालं, स्कॉर्पिओ नको ना करू. गाय तिथूनच दर्शन घ्या तुम्ही. अरे गाय तिथूनच दर्शन घ्या तुम्ही, आतमध्ये भेटणार नाही.
आतमध्ये आम्हाला अलाउड आहे, तुम्हाला नाहीये.
हा.
एकदा दोन दर्शन.
गाईज, आम्ही अशा प्रकारे दर्शन वगैरे तर घेतलं, खूप मजा आली. तुम्ही मंदिर वगैरे पाहिलं असेल तर आम्हाला धबधब्यांच्या जायचं होतं, पण तिकडे जाऊन देत नाही, सध्या बंद आहे ना. सो आता आम्ही बघूया थोडाफार नेचर टू व्ह्यू घ्यायचं ट्राय मारून.
आय इथं बघू.
काय देत ना बघतोय? धबधबा, धबधब्या, धबधबा बघायचं काय तिला. चला शेट, येऊ का? आम्ही आता या रस्त्यातून वरती चाललो आहोत. तर पहाड़ों की गहराई में चारों तरफ भी कोहरा ही कोहरा और ये लोग जा रहे हैं ऐसे.
हळू ये तुझे
<laughs> चल ना, चल ना, काय जास्त नाटक करतो तू? हा, इथं मग बघायला गेलं की फोटो जाम चिकट आहे हे बघा.
चल ना. ओ भेंडी.
आणि आमचे शूज भंगार क्वालिटीचे.
दादाचे एक तर स्पार्क आहे, स्पार्क.
कंपन्यांना प्रमोट करते, प्रमोशनचे पैसे घेतो आम्ही. कंपन्यांना प्रमोट करते तू. हा, पाचशे याचे त्याचे सांगते. हा, जंगलात वगैरे हाणलंय आम्हाला, पण आपण चाललो कुठे हे तुम्हाला माहिती आहे का?
मग I don't know.
I don't know. Why you don't know?
यामध्ये पाय दुखायला लागले.
का तुम्हाला माहिती नाही?
मी सकाळी तिथे लय भारी आहे ना.
काय बावलं बावलं झालं.
Oh my God. हे बघ, तोच तो धबधबा मी बोललो तो.
Look like guys, wow, आसमान के ऊंचा में आ चुके हैं, चारों तरफ भी कोहरा ही कोहरा. और यहाँ पे आप लोग देख सकते हैं, ये जो हमारे जो भाई है, अरे तू कैमरे में दिख क्यों नहीं रहा बे?
दादा.
<laughs> अरे तू कैमरे में दिख क्यों नहीं रहा बे? तुम्ही पाहू शकता सगळ्यांना खूप सारे मजा करतात तिकडे बघा. आम्ही असं वरच्या तिकडे असं नॉर्मली असा हा पाण्याचा झरा आहे आणि तिकडे हा जो तुम्ही सुंदर असा नजारा पाहू शकता, एकदम सुंदर वाटतंय. स्वरा, आंघोळ करायची का? श्रावण चालू आहे स्वरा, स्वरा नको, <coughs> स्वरा नाही पाहिजे. ए श्रावण चालू आहे, नको, आपल्याला नाही पाहिजे. या काय काय पोरगी आहे, उचलून न्यायची बाता करते, कुणाच्या असली बिसली मारील ना. ते बघ, नाही ऐक, लोक मारतील स्वरा. ए स्वरा, लोक मारतील. अरे चल तिकडे. या असा यांगा यांगा चाललो आम्ही. नाही ह्यो आमचा पांगा असा पुढे चाललाय आणि गायचो तिकडे धबधबा. नॉर्मली नदी, नदी आमच्या गावाकडे नदीच म्हणतात ना याला. हा? या नदीने आंघोळ धुणारी माणसं बघा काही. करा करा तुम्ही मजा करा, तुमचीच मजा आहे, तुमचीच मजा आहे गाईज.
आम्ही तिथे लास्टला बसलो.
सो गाईज, जस्ट आम्ही आता चाललो आहोत ते म्हणजे मंदिराच्या पृष्ठभागावर, सॉरी मंदिराकडे चाललो आहोत.
इथली पानं तोडून पुढे जाणार.
आता इथला धबधब्याचा आम्ही नजारा घेतला, थोडं बरं वाटलं. ही एक व्यक्ती चालली, तो एक व्यक्ती चाललाय. सो चला आम्ही आता तिकडे जाऊ.
बघ, मी तुला बोललो ना, धबधबा आहे.
काय?
तुला वाटलं मी खोटी बोलतो ना? बघ कधीतरी माझा
अरे धबधबा आहे का? अरे नदी आहे.
विनंती आहे का धबधबा आहे ना रे दादा
अरे नदी आहे, तुला नदी ना धबधबा ना अर्थच समजा ना.
तुला.
आता परत खाली उतरायला लागलो. ह्यो असला मोठा काय बोलतात त्याला, पहाड चढला, आता तो पहाड उतरायला घेतलाय.
हे बघ.
हा, ह्या आमच्या सस्त्या नशेवाल्या. हे चाटाकली चाटाकली. हा, प्रोफेशनल टुरिस्ट आहे.
प्रोफेशनल टुरिस्ट आहे.
तिला नीट धर, असं हातबीत धरायला लागते गाईज, समजते तुम्हाला काय? ही अशी चपला आमच्या आणि अशा सटकी सटका का आम्ही भेंडी. चला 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 मंडळी, सेल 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 सेल, चपला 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 बोलते, चपला बोलते, सेल.
सेल लागला
चला भाजी मार्केट, भाजी मार्केट बोलते, भाजी मार्केट बोलते, भाजी मार्केट बोलते.
ही गाडी गाबोली.
काय बोली मार्केट.
गाबोली. म्हणजे गाबोलीच बोलतो ना.
सो गाईज, अशा प्रकारे आम्ही आता घरी चाललेलो आहोत. सो काय बोलतो जरा?
काही नाही.
काय नाही. सो चला, आज आम्ही कुठे तरी करू,
घरी चलो.
चलो.
चला.
तो सारथी, हमारा रथ का है?
उस दिशा में महाराज.
इतने दूर आपने काहे रखा?
ओ टन का जगह नहीं था ना हमारे पास टर्निंग घुमाने के लिए.
इतना बड़ा रथ है हमारा,
ये क्या बताएगा अभी,
तो घोड़ों को यहाँ पे चलाने लेके आते
घोड़ा नहीं है अपने पास.
तो क्या है?
बैल की सवारी है, बैल की सवारी.
नहीं, वो मनुष्य ने एक वाहन बनाया, वो उठा के ले आया हूँ.
तो?